भाऊ, 10-15 मिनिट लक्ष देऊन ऐकलं असतं तर मला फायदा झाला असता. कलिमा ही अल्लाहची ओळख आहे. कालिमा दावत हे अल्लाहच्या ओळखीचे आमंत्रण आहे. अल्लाहच्या ओळखीचे आमंत्रण आहे. श्रद्धेचे आमंत्रण आहे. श्रद्धेचे आमंत्रण आहे. जग तोडण्याचे आमंत्रण आहे. जग तोडण्याचे आमंत्रण आहे. प्रत्येक जगातून एक एक सृष्टी तोडा. जग तोडून ईश्वराची ओळख मिळते. जग तोडण्याचे काम केले तर कालिमदावत होय. अल्लाहच्या ओळखीचे आमंत्रण देणे हे पहिले कर्तव्य आहे. अल्लाह सर्वांतून काहीही निर्माण करत नाही. जगाची निर्मिती सर्व काही एकट्या अल्लाह सर्वशक्तिमानाकडून येते. अल्लाह सर्वशक्तिमान सर्व काही करतो. तो मेसेंजरच्या अधिकाराशी जोडलेला आहे. जो कोणी मेसेंजरचा अधिकार घेतो, अल्लाह सर्वशक्तिमान त्याचा आहे. तो या जगात सर्व प्रकारच्या चांगल्या गोष्टींचा निर्णय वाढवत राहील. आणि यापुढे, आणि जो व्यक्ती मेसेंजरला इतका धरून ठेवत नाही, सर्वशक्तिमान अल्लाह या जगात आणि भविष्यात सर्व प्रकारच्या वाईट गोष्टींचा न्याय वाढवत राहील. अल्लाह जगातील सर्व सृष्टीतून काहीही निर्माण करत नाही. सर्व काही फक्त सर्वशक्तिमान अल्लाहकडून येते. सर्वशक्तिमान अल्लाह सर्व काही करतो. ही एक खरी भाषा आहे. याख्या भाषेची वास्तविकता एखाद्या लहान मुळा बियाण्यासारखी आहे जी शेतकरी पेरते किंवा रोपे लावते. जमिनीवर लागवडीचे सौंदर्य काही दिवसांनी हिरवी 2-3 मुळ्यांची पाने, बियांच्या पायथ्याशी ही हिरवी 2-3 मुळ्यांची पाने आहेत का? ते मातीवर आधारित आहे का? तर ही हिरवी 2-3 मुळ्यांची पाने पृथ्वीवर आली, ती समुद्रकिनाऱ्यावर नाही, जमिनीवर नाही. मग ही हिरवी 2-3 मुळ्यांची पाने कशाची साक्ष देतात? अल्लाह जगाच्या सर्व सृष्टीतून काहीही निर्माण करत नाही. सर्व काही फक्त सर्वशक्तिमान अल्लाहकडून येते. सर्वशक्तिमान अल्लाह सर्व काही करतो. झाड मोठे आहे, झाडातून मुळा निघतो तेव्हा कोणता मुळा येतो आणि कोणता पांढरा असतो, कोणता मुळा येतो शुद्ध लाल, कोणता मुळा शुद्ध पांढरा आहे. शुद्ध पांढऱ्या मुळामध्ये किती पांढरे मांस आढळते? बियांच्या मुळामध्ये हे पांढरे मांस असते का? ते मातीवर आधारित आहे का? या पांढऱ्या साच्यात जेवढी सोल्डर आढळते ती सोल्डर समुद्रकिनाऱ्याच्या पायथ्याशी आहे का? ते मातीवर आधारित आहे का? त्यामुळे हे पांढरे मांस आणि त्वचा जे पृथ्वीवर आले ते समुद्रकिनारी नाही, मातीत नाही. मग हे पांढरे मांस आणि त्वचा कशाची साक्ष देते? अल्लाह जगातील सर्व सृष्टीतून काहीही निर्माण करत नाही. सर्व काही सर्वशक्तिमान अल्लाहपासूनच घडते. सर्वशक्तिमान अल्लाह सर्व काही करतो. हा पांढरा मुळा उर्फ हिरव्या मुळ्याच्या पानांच्या प्रमाणात आढळतो. या प्रमाणात हिरव्या मुळ्याच्या पानांचे प्रमाण पांढरे मुळा आहे.
ते समुद्रकिनाऱ्यावर आधारित आहे का? ते मातीवर आधारित आहे का? त्यामुळे हे हिरवे मुळाचे पान पृथ्वीवर आले, ते पांढऱ्या मुळ्याच्या आधारे नाही, वाळूच्या आधारावर नाही, मातीच्या आधारे नाही. मग हे हिरवे मुळ्याचे पान कशाची साक्ष देते? अल्लाह जगातील सर्व सृष्टीतून काहीही निर्माण करत नाही. सर्व काही फक्त अल्लाह सर्वशक्तिमान अल्लाहपासूनच घडते. अल्लाह सर्वशक्तिमान सर्व काही करतो. शेतकरी मुळा आणि मातीच्या बियांवर श्रम करतो. जो शेतकरी या दोन्हीवर श्रम करतो त्याच्याकडे काही लक्षण आहे का? या दोघांच्या आधारावर मुळा. त्यामुळे मुळाडा हा शेतकरी जगात दिसतोय का? समुद्रकिनारा वाटत आहे, माती वाटते. मग मुळादा काय साक्ष देतो? अल्लाह जगातील सर्व सृष्टीतून काहीही निर्माण करत नाही. सर्व काही फक्त महान ईश्वराकडून येते. महान देव सर्व काही बनवतो. एक कोंबडीचे अंडे, पिवळे अंड्यातील पिवळ बलक आणि अंड्याच्या आत पांढरे पाणी, हे एक घाणेरडे अंडे आहे आणि अंड्यामध्ये एकही बाळ नाही, बाळ काळे आहे. रंग घेऊन येणारे मूल हा रंग अंड्याच्या पायात आहे का? मग हा रंग कशाची साक्ष देतो? अल्लाह जगातील सर्व सृष्टीतून काहीही निर्माण करत नाही. सर्व काही फक्त एका सर्वशक्तिमान अल्लाहकडून येते. सर्वशक्तिमान अल्लाह सर्व काही करतो. एक मोठा कापसाचा मासा अंडी घालू शकतो. सर्व अंडी सारख्याच रंगाची, सारख्याच आकाराची आणि माशाला एका अंड्याला दोन डोळे आहे. माशाची वाट आहे का? माशाला काटे असतात का? अंड्यांमध्ये माशांची कोणती चिन्हे आहे? पुन्हा जेव्हा अंड्याचे बाळ येते तेव्हा ते बाळ मोठ्या माशाच्या रूपात येते की बाळामध्ये हा आकार अंड्याचे रूप धारण केला आहे का? मग हा फॉर्म कशाची साक्ष देतो? अल्लाह जगातील सर्व सृष्टीतून काहीही निर्माण करत नाही. सर्व काही फक्त एका सर्वशक्तिमान अल्लाहकडून येते. सर्वशक्तिमान अल्लाह सर्व काही करतो. इष्टी कुटुंब पक्ष्याचा रंग किती सुंदर असतो. हे पक्ष्यांच्या विष्ठेवर आधारित आहे का? आणि जेव्हा पक्षी अंडी घालतो तेव्हा अंड्याच्या तळामध्ये इतका सुंदर रंग असतो. पुन्हा जेव्हा अंड्यातून बाळ येते तेव्हा पक्ष्याच्या रंगात हा रंग असतो का? ज्या मुलाने फॉर्म घेतला तो अंड्यावर आधारित आहे का? मग हा रंग कशाची साक्ष देतो?
अल्लाह जगातील सर्व सृष्टीतून काहीही तयार करत नाही. सर्व काही फक्त एका सर्वशक्तिमान अल्लाहकडून येते. सर्वशक्तिमान अल्लाह सर्व काही करतो. एखाद्या व्यक्तीला त्याच्या डोक्यावर किती केस आहेत हे माहीत नसते. त्याला सकाळी आणि संध्याकाळी दोन डोळ्यांनी माहीत असते. शरीरात कसे नाही, तो नाकातून श्वास कसा घेतो हे त्याला माहीत नाही. खाल्ल्यानंतर अन्न कसे पचते हे त्याला माहीत नाही. त्याच्या गालावर किती दाढी आहेत हे देखील त्याला माहीत नाही. त्याच्या संपूर्ण शरीरात किती पॉसम्स आहेत हे देखील माहीत नाही. संपूर्ण शरीरात किती रक्त आवश्यक आहे, किती रक्त वाहते आहे हे देखील त्याला माहीत नाही. नखे किती आहेत हे देखील माहीत नाही. तर तो काय साक्ष देतो बद्दल? अल्लाह जगातील सर्व सृष्टीतून काहीही निर्माण करत नाही. सर्व काही फक्त एका सर्वशक्तिमान अल्लाहकडून येते. सर्वशक्तिमान अल्लाह सर्व काही करतो. आदम अलैहि सलाम पासून आजपर्यंत जे लोक जगात आले आहेत, सर्व लोक आले आहेत फक्त अश्रू असलेले जग. लया पृथ्वीवर आल्यानंतर ही व्यक्ती आकाशात टन वजनाचे विमान उडवताना दिसते. एका माणसाच्या डोक्यावर काही केस आहे, लोकांना हे ज्ञान नाही. टन टन वजनाचे विमान आकाशात उडवण्याचे ज्ञान लोकांना आहे का? मग हे शहाणपण कशाची साक्ष देते? अल्लाह जगातील सर्व सृष्टीतून काहीही निर्माण करत नाही. सर्व काही फक्त एका सर्वशक्तिमान अल्लाहपासून आहे. सर्वशक्तिमान अल्लाह सर्व काही करतो. आदम अलैहि सलामपासून कोणत्या व्यक्तीने या जगात स्पेलिंगचे ज्ञान आणले आहे? सुईच्या बुद्धीने जग कोणी आणले? तर जगातील सर्व शहाणपण पुरावे देतात. अल्लाह जगाच्या सर्व सृष्टीतून काहीही निर्माण करत नाही. सर्व काही फक्त एका सर्वशक्तिमान अल्लाहकडून येते. सर्वशक्तिमान अल्लाह सर्व काही करतो. आदम अलैहि सलाम पासून आजपर्यंत जगात आलेले सर्व लोक रिकाम्या अवस्थेत आले आहे. भाषा रिकामी भाषेने जगात आल्यानंतर हा माणूस कवी होतो, कोणी कलाकार होतो, कोणी प्राध्यापक होतो, म्हणून कवी बनतो, कवी बनतो, प्रेमाबद्दल किती लिहितो. रोमंटिक शब्द, अनेक पुस्तके लिहिली, कवीने प्रेमाचे इतके शब्द जगासमोर आणले, मग भाषा कशाची साक्ष देते? अल्लाह जगातील सर्व सृष्टीतून काहीही नाही, सर्व काही फक्त एक सर्वशक्तिमान अल्लाह सर्वशक्तिमान आहे. अल्लाह सर्व काही करतो. लहान मुळाचे पांढरे मांस, पाने, हिरवी पाने जे बाहेर आहेत आणि समुद्रकिनाऱ्यावर काय होते? अशी व्यक्ती मुळ्याच्या दाण्यासारखी असते. त्या व्यक्तीच्या हृदयात फक्त अश्रू होते. मग ज्ञान, बुद्धिमत्ता, भाषा, अभिमान, प्रेम, विचार इत्यादी जे बाहेर आहेत ते या व्यक्तीमधून बाहेर पडले आहे.
एडकी लोकांच्या पायथ्याशी होती. त्यामुळे जसा लहान मूल साक्षी आहे तसा माणूसही मुलासारखा साक्षी आहे. अल्लाह जगातील सर्व सृष्टीतून काही नाही, सर्व काही केवळ एका सर्वशक्तिमान अल्लाहकडून आहे. सर्वशक्तिमान अल्लाह सर्व काही करतो. त्याने पैगंबरांशी संबंध जोडला आहे. जो व्यक्ती पैगंबर आहे तो सर्वशक्तिमान ईश्वर या जगात आणि परलोकातील सर्व प्रकारच्या चांगल्या गोष्टींचा न्याय वाढवत राहील आणि जो कोणी मेसेंजर स्वीकारत नाही, सर्वशक्तिमान देव या जगातील सर्व प्रकारच्या वाईटाचा न्याय वाढवत राहील. आणि अल्लाह जगातून काहीही निर्माण करत नाही. सर्वशक्तिमान अल्लाह सर्व काही करतो. ही खरी भाषा आहे. या सत्य भाषेवर विश्वास ठेवण्याचे नाव आहे. जर आपण या सत्य भाषेचे अनुसरण केले, विश्वास वाढेल. हा मेसेंजरचा अत्तेबा आहे, मेसेंजरच्या अत्तेबाशी जोडलेला आहे. जोपर्यंत मेसेंजरचे अनुसरण करणारी व्यक्ती सर्वशक्तिमान अल्लाह या जगात आणि परलोकात सर्व प्रकारच्या चांगल्या गोष्टींचा निर्णय वाढवत राहो. या 10-15 मिनिटांच्या चर्चेत अल्लाहची ओळख सापडली आहे. अल्लाहच्या ओळखीचे आमंत्रण जर एखाद्याने लक्षपूर्वक शिकले तर त्याचे हृदय स्पष्ट होईल आणि त्याने सर्व वर्गातील लोकांना आमंत्रित केले तर, ओळखीचे आमंत्रण दिले तर अल्लाहचा दीर्घकाळ दिला जातो. हृदय शुद्ध होईल, हृदय प्रकाशाने भरले जाईल आणि विश्वास कायम असेल.